हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी. आज आपल्याला पाच मार्काला शाब्दिक उदाहरण कसं विचारलं जातं हे पाहूया बाळांनो. अगदी गणित पाहिलं तर असं वाटतं हे गणित सुटणारच नाही, परंतु गणित अगदी व्यवस्थित वाचलं तर असं वाटतं की हे गणित पटकन सुटणार. मग बघा तुम्ही कोणता मार्ग अवलंबताय. मला माहितीये माझे विद्यार्थी हे गणित ते सोडवणारच आणि गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स ते पाडणारच. चला तर मग आपण सराव संख्या एक पॉईंट पाच मधील शाब्दिक उदाहरण, चॅप्टर कोणतं, धडा कोणता, दोन चलातील रेषीय समीकरणे यामध्ये शाब्दिक उदाहरणे पाहत आहोत. चला, मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल बाळांनो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देत असतो. चला तर मग गणित काय आहे ते फळ्यावर लिहिलेलं आहे बाळांनो. चला काय सांगितलंय बघा, एक तीन अंकी संख्या आहे. तीन अंकी संख्येमध्ये एकक स्थान असतं, दशक स्थान असतं आणि शतक स्थान असतं. अशी तीन अंकी ही काय आहे, संख्या आहे. आता जसं दिलंय ना तसं उत्तरामध्ये वाचत वाचत तयार करूया म्हणजे सोपं जाईल. कसं असणार बघा, एकक स्थान असणार आहे, बरोबर ना, त्यानंतर दशक स्थान असणार आहे आणि कोणतं स्थान असणार आहे, शतक. यांनी इथं गंमत काय केली आहे बाळांनो बघा, हे तीन स्थाना मिळून अंक तयार होतो आपलं. इथं काय तयार असणार आहे, अंक, कारण तीन अंक सांगितले. इथं काय तयार होणार, संख्या. इथं काय सांगितलंय त्यांनी, उलट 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 क्रम अंक, उलट क्रम अंक हे असं का लिहिते तुम्हाला सांगते बघा नो. आणि उलट क्रम संख्या, उलट क्रम संख्या, कारण तुम्ही म्हणाल आम्हाला समजवण्याच्या अगोदरच तुम्ही काय करायला लागलाय, काहीतरी आखून घेत आहात, आम्हाला काहीच कळत नाही. चला, कारण हे आखल्याशिवाय तुम्हाला काही कळणारच नाही. बघा मग काय सांगितलंय? आणि याच्यात विशेष म्हणजे लास्टला पहिली अट म्हणजे लास्टला अंक कसे मांडायचे हे दिले. बघा काय सांगितलंय, एक तीन अंकी संख्या तिच्या अंकाच्या बेरजेच्या, म्हणजे इथं जे अंक असतील शतकचा अंक मानायचा, एकक स्थानचा अंक मानायचा, मग दशक स्थानचा अंक कुठं दिलाय? नाही ना दिला. तीन अंक मांडून समीकरण आपलं कधी तयार होतं का? नाही. मग बघा तर सतरा पट आहे म्हणून सांगितलंय. त्या संख्येत किती, आता इथपर्यंतच एक आठ आहे बाळांनो, एक तीन अंकी संख्या म्हणजे ही तीन अंकी संख्या तयार झाली. या तीन अंकी संख्या तिच्या अंकांच्या बेरजेच्या म्हणजे हिच्या ही अंकांच्या बेरजेच्या किती पट आहे? सतरा पट आहे. इथं पहिली अट संपलेली आहे. पुढची अट कशी तयार झाली? त्या संख्येत म्हणजे कुठल्या, त्या तीन अंकी संख्येत किती मिळवले? एकशे अठ्ठ्याण्णव मिळवल्यास तेच अंक उलट्या क्रमाने येतात. तेच अंक कसे येतात? उलट्या क्रमाने येतात. उलट्या क्रमाने असलेली संख्या म्हणजे हे ही मिळते. आता इथून पुढं इथून पुढे या दोन अटी कंप्लीट इथं झालेली आहे. आता तिथून पुढं काय सांगितलंय बघा, एकक व शतक स्थानच्या अंकांची बेरीज, म्हणजे एकक आणि शतक स्थानचा अंक आपल्याला काय करून घ्यायला सांगितलेलं आहे? मांडून घ्यायला सांगितलेलं आहे बाळांनो. मग इथं एक्स मांडला, इथं वाय मांडला. काय सांगितलंय बघा, एकक व शतक स्थानच्या अंकांची बेरीज, यांची बेरीज एक्स अधिक वाय, ही काय सांगितली माहितीये? या दशक स्थानपेक्षा एक ने कमी आहे. मग इथं वजा एक, इथं एक वजा करण्यापेक्षा या दोन्ही पेक्षा इथं एक ने काय करूया आपण, वाढवूया. म्हणजे त्यांना अटीमध्ये असं सांगायचं आहे, एकक आणि शतक स्थान यांच्या अंकांच्या बेरजेमध्ये एक मिळवल्यास दशक स्थानचा अंक मिळतो. असं न सांगता त्यांनी कसं सांगितलंय बघा, एकक व शतक स्थानच्या अंकांची बेरीज मधल्या अंकापेक्षा, म्हणजे मधला अंक कसा होणार, या दोनांच्या बेरजेनं तयार होणार. एक ने कमी आहे, हा पण एक ने कमी आहे, म्हणजे एक्स वजा एक वाय वजा एक करण्यापेक्षा दशक स्थानचा अंक मधलाच अंक एक नी वाढवला तर आपोआप हे एक नी कमीच होतात ना.
मग हे थोडं डोकं शांत ठेवून आपल्याला करून घ्यायचं आहे बाळांनो. आता बघा, शतक स्थानचा अंक म्हटल्यानंतर किती न गुणायचं असतं? शंभर न. दशक म्हटल्यानंतर दहा न. एकक म्हटल्यानंतर किती न? एक न. म्हणजे कसं होणार? शंभर एक्स इथं एक्स अधिक वाय अधिक एक आणि इथं वाय, म्हणजे इथं शंभर. आता नंतर करू ते गुणून खाली संख्या तयार करून घेऊ. उलट क्रम म्हणजे काय असणार आहे अंक? हा वाय इथं येणार आणि हा एक्स फक्त इथं जाणार, मधला अंक बदलणार नाही, आहे असाच राहणार. म्हणजेच त्याची उलट क्रमाने संख्या कशी तयार होणार? शतक स्थानचा अंक म्हणजे किती न गुणायचा असतो पुन्हा? शंभर न, म्हणजे इथं शंभर वाय होणार. इथं दशक स्थानचा अंक दहा न गुणावं लागणार आणि इथं एक न गुणावं लागणार. मग बघा, समजून घेतल्यानंतर अतिशय सोपं आहे, अवघड अजिबात नाही बाळा. आता काय करूया, हे अंक झाले, संख्या तयार करूया. संख्या कशी तयार होणार? संख्या तयार करूया. संख्या शंभर एक्स पुन्हा दहा न आत गुणलं अधिक दहा एक्स, पुन्हा दहा न वाय ला गुणलं दहा वाय, दहा न एक ला गुणलं अधिक दहा म्हणजे शंभर आणि अधिक हे काय येणार वाय. म्हणजे हे कळणार कळणार नाही तुम्हाला, ते तसंच लिहून घेऊन नंतर गुणते बाळांनो, नंतर नाहीतर गोळ कराल तुम्ही. संख्या बरोबर शंभर एक्स अधिक दहा कंसात एक्स अधिक वाय अधिक एक अधिक वाय, हे काय तयार झाली संख्या. आता कसं होणार हे? शंभर एक्स अधिक आतमध्ये दहा न गुणलं दहा एक्स, दहा न वाय ला गुणलं अधिक दहा वाय, दहा न एक ला गुणलं दहा आणि इथं वाय, म्हणजे कशी संख्या तयार होणार बघा. इथं शंभर आणि एक एकशे दहा एक्स अधिक दहा वाय, दहा आणि एक अकरा वाय अधिक दहा. ही काय तयार झाली? संख्या. हे महत्वाचं आहे. ही संख्या तयार झाली. संख्या कुठली तयार झाली आपली? एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा. आता आणि काय तयार करून घ्यायचे आपल्याला? उलट क्रम संख्या. उलट वेगळ्या शाईने लिहिते, उलट क्रम संख्या. उलट क्रम संख्या कशी आहे? शंभर वाय अधिक दहा कंसात एक्स अधिक वाय अधिक एक आणि अधिक एक्स. कसं होणार? शंभर वाय अधिक दहा ना आतमध्ये गुंडल्यानंतर दहा एक्स, दहा न वाय ला गुंडल्यानंतर दहा वाय, दहा न एक ला गुंडल्यानंतर दहा आणि हे अधिक एक्स. बघा आता हे दहा एक्स आणि हे एक्स अकरा एक्स, शंभर वाय आणि दहा वाय एकशे दहा वाय आणि हे दहा. ही कुठली तयार झाली? उलटा क्रम असलेली संख्या. ही कुठली? उलटा क्रम. उलटा क्रम असलेली काय संख्या संख्या तयार झाली. ही काय आहे? ही संख्या तयार झाली. आता अटी वाचूया. काय सांगितले? पहिली अट, समीकरण लिहून घेईपर्यंत थोडस जागा कमी पडणार. पहिली अट काय सांगितले? एक तीन अंकी संख्या, तीन अंकी, एक तीन अंकी संख्या तीनच्या अंकांच्या बेरजेच्या, इथं सांगा तीन अंकी संख्या, तीन अंकी संख्या कळण्यासाठी लिहून घेते बाळांनो. काय आहे? अंकांच्या बेरजेच्या सतरा गुणिले अंकांची बेरीज. ही काय दिलेली आहे? दुसरी अट दिलेली. तीन अंकी संख्या बरोबर सतरा गुणिले काय आहे? अंकांची बेरीज. कारण एक तीन अंकी संख्या तिच्या अंकांच्या बेरजेच्या, अंकांच्या बेरजेचे किती आहे? सतरा पट आहे. मग तीन अंकी संख्या आपण इथं काढलेली आहे, काढलेली आहे की नाही? तीन अंकी संख्या किती काढली आहे? एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा बरोबर. हे कशातले दिलेले आहेत सतरा आपल्याला? वरचे. अंकांची बेरीज कोणती आहे आता? अंकांची बेरीज ही असणार आहे एक्स अधिक एक्स अधिक वाय अधिक एक अधिक वाय. ही काय झाली अंकांची बेरीज? एक्स अधिक एक्स अधिक वाय अधिक एक अधिक वाय. मग हे असं लिहूया, एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा बरोबर सतरा असेच ठेवूया. एक्स आणि एक्स किती झाले? दोन एक्स. वाय आणि वाय किती झाले? दोन वाय अधिक एक. आता काय करूया, आतमध्ये सतरा न गुणून घेऊया. एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा बरोबर सतरा दोन्ही चौतीस एक्स, सतरा दोन्ही चौतीस वाय अधिक सतरा एके सतरा. आता काय करून घ्यावी लागणार आहे आपल्याला? काय पुसायचं हा प्रश्न आहे. गणितच पुसूया. गणित पुसलं तर दुसरी अट लिहायची कशी? पुस्तकात बघूया गणित. हा, गणित पुस्तकात बघूया बाळांनो. मग काय झालं, हे एकशे दहा एक्स हे चौतीस एक्स इकडे आणायचे, वजा चौतीस एक्स अधिक अकरा वाय, त्यानंतर इथं वजा चौतीस वाय बरोबर एकशे दहा एक्स वजा इकडं आणले चौतीस एक्स, इथं अकरा वाय हे आणले इकडं वजा चौतीस वाय, हे सतरा इकडचे इकडं तसेच ठेवूया आणि हे दहा इकडं नेऊया वजा दहा. आता काय करायचंय आपल्याला, तर यांची चिन्हानुसार बेरीज वजाबाकी करायची आहे. काय करूया, एवढं पुसून घेऊया.
काय येणार बघा, एकशे दहा मधून चौतीस चौतीस वजा करायचे, एकशे दहा वजा चौतीस, इथं दहातनं चार गेले किती उरले सहा. त्यानंतर इथं सात, झिरो, किती राहिले शहात्तर. कळतंय ना, शहात्तर एक्स राहिले इथं, शहात्तर एक्स. आता चौतीस मधून अकरा घालवायचे, चौतीस मधून अकरा गेले तीन, इथं तेवीस राहिले. मोठ्या संख्येचे चिन्ह वजा तेवीस वाय बरोबर सतरातनं दहा गेले किती राहिले सात. हे काय मिळालं आपल्याला समीकरण नंबर एक, पहिलं समीकरण मिळालं. आता दुसरी अट काय करायची आपल्याला, वाचायची. दुसरी अट, दुसरी अट काय आहे ते वाचूया बाळांनो पुस्तकामध्ये. काय सांगितलंय बघा, तीन अंकी संख्या, ही तीन अंकी संख्या, अंकी संख्या तीन अंकी संख्येत किती मिळवले एकशे अठ्ठ्याण्णव. तर उलट क्रमाने आलेली संख्या काय येत्या, उलट क्रमाने आलेली संख्या, ही उलट क्रमाने आलेली संख्या. आता बघा तीन अंकी संख्या कोणती आहे बाळांनो, ही आहे तीन अंकी संख्या कोणती, एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा. याच्यात किती मिळवायचे आहेत एकशे अठ्ठ्याण्णव. पुढं उलट क्रमाने आलेली संख्या काढून घेतली आपण इथं, उलट क्रम संख्या. मग हे सगळं पुसलं तर चालतंय आता आपल्याला. पहिली अट आणि दुसरी अट मिळेपर्यंत हे फार गरजेचं होतं. बरोबर. उलट क्रम संख्या, उलट क्रम संख्या कोणती आहे अकरा एक्स अधिक एकशे दहा वाय अधिक दहा, अशी उलट क्रम संख्या आहे. आता समीकरण एक मिळालेलं आहे, समीकरण नंबर दोन काढून घेऊ. बघा एकशे दहा एक्स हे इकडं आणूया, वजा अकरा एक्स येणार, इथं अधिक अकरा वाय, हे वजा एकशे दहा वाय बरोबर. त्या दोन्हीकडचे दहा दहा हे काय करूया, घालवून टाकूया. प्रश्न नाही, समान आहेत, निघून गेले. म्हणजे किती राहिले, वजा एकशे अठ्ठ्याण्णव. आता काय करायचंय आपल्याला, एकशे दहा मधून अकरा गेले, किती राहिले, नव्याण्णव राहिले. एकशे दहा मधून अकरा गेले, किती राहिले, नव्याण्णव वाय राहिले, बरोबर वजा एकशे अठ्ठ्याण्णव. पूर्ण संख्येला नव्याण्णव न भाग जातोय का बघायचं बाळांनो. नव्याण्णव दोन्ही, नव्याण्णव दोन्ही, नऊ दोन्ही अठराशे आठ हातच्याला एक, नऊ दोन्ही अठरा आणि एक एकोणीस येतं ना. म्हणून समीकरणाच्या दोबा काय करू, नव्याण्णव ने भागू. नव्याण्णव ने भागल्यानंतर नव्याण्णव एक्स वजा नव्याण्णव वाय बरोबर वजा एकशे काय येणार आहे, एकशे अठ्ठ्याण्णव. याला नव्याण्णव न भागलं, याला पण नव्याण्णव न, याला पण नव्याण्णव, म्हणजे इथं काय राहिला एक्स, इथं राहिला वजा वाय. नव्याण्णव दोन्ही काढले ना, वजा दोन. हे म्हणतो ना आपण, डोंगर पोखरून काय काढलं आपण, डोंगर पोखरून उंदीर, त्याप्रमाणे अवस्था आहे. समीकरण नंबर किती मिळाला आता, दोन. आता बघा, आपल्याला तेवीस नच गुणून घेणं सोपं पडेल, शहात्तर न कशाला गुणायचं. मग समीकरण दोन ला, समीकरण दोन ला कितीने गुणू, तेवीस ने गुणू. तेवीस एक्स वजा तेवीस वाय आणि वजा दोन गुणिले तेवीस, म्हणजे समीकरण कसं तयार होईल बघा, तेवीस एक्स वजा तेवीस वाय, तेवीस दुनी सेहेचाळीस वजा सेहेचाळीस, हे किती किती क्रमांकाचं समीकरण झालं, तीन. हे तिसऱ्या क्रमांकाचं समीकरण मिळालं. आता बघा, समीकरण एक मध्ये इथं किती आहे, वजा तेवीस वाय, इथं काय आहे, वजा तेवीस वाय, वजा तेवीस वाय आहे ना, वजा तेवीस वाय आहे. मग समीकरण एक व तीन यांची काय होणार, वजाबाकी. समीकरण एक व तीन, तीन व एक हे वरती घेऊया, चालतंय. एक व तीन यांची वजाबाकी.
काय करायचं? शहात्तर एक्स वजा तेवीस वाय बरोबर सात, तेवीस एक्स वजा तेवीस वाय बरोबर वजा सेहेचाळीस. आता वजाबाकी करायची म्हटल्यानंतर चिन्ह बदलावी लागणार आहे. बघा कसे होणार, इथं वजा, इथं अधिक, इथं अधिक. सहा मधून तीन गेले तीन, पाच, त्रेपन्न एक्स, इथं तीन, इथं त्रेपन्न आले, म्हणून एक्स बरोबर त्रेपन्न छेद त्रेपन्न म्हणजे एक्स बरोबर किती आले? एक. ही आलेली किंमत कुठे ठेवूया? समीकरण दोन मध्ये. एक्स बरोबर एक ही किंमत, याचा प्रॅक्टिस करा बाळांनो, ही गणित पळू शकते. एक्स बरोबर एक, एक्स बरोबर एक ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. मग कसं होणार? एक्स वजा वाय वजा दोन, एक वजा वाय बरोबर वजा दोन, वजा वाय बरोबर वजा दोन वजा एक, म्हणून वजा वाय बरोबर दोन आणि एक तीन, म्हणजे वाय बरोबर किती आले? तीन. काय काढायला सांगितले आपल्याला त्यांनी? संख्या. आता संख्या काढायला काय करायचंय? तीन अंकी संख्या माहिती पाहिजे आपल्याला. तीन अंकी संख्या काय आहे? एकशे दहा एक्स अशीच आहे ना तीन अंकी संख्या. तीन अंकी संख्या एकशे दहा. बघूया तीन अंकी संख्या कोणती आहे. एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय, म्हणून आता हे पुसूया. तीन अंकी संख्या, तीन अंकी तीन अंकी संख्या काय सांगितले? तीन अंकी संख्या एकशे दहा एक्स अधिक अकरा वाय अधिक दहा ही काढून घेतलेली आपण. एकशे दहा गुणिले एक्स ची किंमत एक अधिक अकरा गुणिले तीन अधिक दहा म्हणजे एकशे दहा, अकरा त्रिक तीस अधिक दहा म्हणजेच एकशे दहा अधिक तेहतीस अधिक दहा, तीन, तीन आणि एक चार आणि एक पाच, किती आली? एकशे त्रेपन्न. ही संख्या किती आली? एकशे त्रेपन्न. आणि ही संख्या मिळवण्यासाठी आपल्याला पाच मार्क्स मिळणार आहेत. कळालं असेल बाळांनो, सोपं आहे, प्रॅक्टिस करा, जमेल. Thank you बाळांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.